माऊली नमस्कार. आज मी तुम्हाला एक अशी सोप्या सोप्या पद्धतीमध्ये कसा व्यवसाय सुरू केला जातो तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप जणांचे मला फोन आले होते की तुम्ही वडापाव, डाळबट्टी अशा बऱ्याचशा तुम्ही रेसिपी दाखवल्या, त्याच्या फ्रँचायझी देखील देता, पण त्यापेक्षाही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही असा एखादा व्यवसाय आम्हाला सांगू शकता का? तर त्यांच्या मागणीनुसार मी आज एकदम दोन मिनटात तुम्ही झटपट असा तुमचा एक व्यवसाय, तो पदार्थ तुम्ही तयार करू शकता. त्याची रेसिपी देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण जर बाहेर गेलो कुठं तर झटपट वडापाव, भजे, पॅटीस तर बरेचसे पदार्थ आपण खात असलो आणि त्यातल्या त्यात जर आपल्याला कधी अशी कुठलची प्रसिद्धी जर भेळ दिसली, मटकी भेळ, वळी भेळ, तर आपण अवश्य तिथं जातो.